नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तसे तर मी कधी चित्रपटांचे रिव्ह्यू बनवत नाही, परंतु छावा चित्रपट पाहिल्यानंतर मला मोह आवरला नाही आणि तो चित्रपट प्रत्येक मराठी घराघरात पोहोचावा म्हणून मी त्याचा रिव्ह्यू बनवला होता. मराठी चित्रपटसृष्टीने बरेचसे दर्जेदार चित्रपट दिलेले आहेत. काही अपवाद वगळता आजही दर्जेदार मराठी चित्रपट बनत आहेत. तसाच एक दर्जेदार चित्रपट दशावतार लवकरच 12 सप्टेंबर 2025 रोजी रिलीज होत आहे. सुबोध खानोलकर लिखित आणि दिग्दर्शित झी स्टुडिओ प्रस्तुत ओशन फिल्म कंपनी आणि ओशन आर्ट हाऊस निर्मित दशावतार. तसेच ह्या चित्रपटात गीत आणि संवाद गुरु ठाकूर यांनी दिलेले आहेत. चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यानंतर, सीन पाहिल्यानंतर आणि स्टारकास्ट पाहिल्यानंतर अंदाज येतो की हा चित्रपट अतिशय दर्जेदार, उत्सुकता वाढवणारा आणि धरून ठेवणारा आहे. निर्मात्यांमध्ये मंगलगाणी दंगलगाणी सारखा कार्यक्रम देणारे, महाराष्ट्राची संस्कृती जगभरात पसरवणारे अशोक हांडे हे आहेत.
आत्मा नाही, शरीर पण आपल्या बरोबर आहे.
स्टारकास्ट म्हणाल तर अतिशय उत्कृष्ट आहे. विजय केंकरे, सुनील तावडे, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर, अभिनय बेर्डे, भरत जाधव, महेश मांजरेकर आणि दिलीप प्रभावळकर अशी तगडी स्टारकास्ट आहे. दिलीप प्रभावळकर हे अत्यंत उत्कृष्ट अभिनय करणारे अभिनेते आहेत आणि गेले अनेक दशके आपण त्यांचे चित्रपट, नाटक, टीव्ही सिरियल पाहत आहोत. चौकट राजा, एक डाव भूताचा, चिमणराव सारख्या चित्रपटातून त्यांनी वेगवेगळ्या आणि उत्कृष्ट भूमिका निभावलेल्या आहेत. मुन्नाभाई MBBS मध्ये सुद्धा आपण त्यांची गांधीजींची हुबेहूब अशी भूमिका पाहिलेली आहे आणि दशावतार चित्रपटामध्ये सुद्धा एक दर्जेदार भूमिका घेऊन ते आपल्यासमोर येत आहेत. तसेच वयाच्या 81व्या वर्षी एक नवीन चॅलेंज घेऊन ते आपल्यासमोर येणार आहेत. दशावतार चित्रपटाच्या प्रमोशनच्या इंटरव्ह्यूमध्ये ते बोलत होते, त्यावरून समजते की त्यांनी एकट्याने वेगवेगळी पात्र ह्या चित्रपटामध्ये रंगवलेली असावीत.
येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार.
फिरता म्हणा.
आमचा सगळ्यांचा भला कर रे महाराजा.
तुका हजार वेळा सांगलंय, प्रत्यक्ष यम जरी इलो तरी रात्रीचा घराबाहेर पडायचा नाही म्हणून.
महाराजा.
आणि ते पाहण्यासाठी आपल्याला दशावतार हा चित्रपट येत्या 12 तारखेला चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा लागणार आहे. एवढं मी नक्की सांगेल की दिलीप प्रभावळकर यांच्या अभिनयाचा एक दर्जेदार आविष्कार आपल्याला ह्या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. चित्रपटाच्या कथानकाविषयी विचाराल तर येणाऱ्या महाशिवरात्रीच्या रथयात्रेमध्ये सोंग करून नाचणं ही दिलीप प्रभावळकर यांनी रंगवलेल्या पात्राची शेवटची इच्छा आहे आणि इथूनच ट्रेलरला सुरुवात होते.
येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
तसेच हा चित्रपट कोकणामध्ये चित्रित झालेला आहे आणि कोकणामध्ये देवाला गाराणा घालण्याची पद्धत आहे. देवाला गाराणा घालताना महेश मांजरेकर यांचा आवाज ऐकू येतो.
हे देवा महाराजा, 12 गावच्या, 12 वेशीच्या, 12 वहिवाटीच्या महाराजा, तुझ्यासाठी आणि समस्त रसिक प्रेक्षकांसाठी हो दशावतारी आख्यान लावलासा महाराजा. सगळे पार्टी रंगून तयार असत, आता या खेळाक रंग चढू पयो महाराजा. खेळ तुका निर्विघ्नपणे पार पाडूचो असा महाराजा. आणि जर का या खेळाकडे कुणी वाकड्या नजरेनं बघित असाल तर त्याचो मुळापासून नायनाट कर रे महाराजा.
मी सांगितल्याप्रमाणे हा चित्रपट कोकणामध्ये चित्रित झालेला आहे, त्यामुळे कोकणामध्ये आपण कधीही न पाहिलेले लोकेशन, जागा आपल्याला ह्या चित्रपटामध्ये पाहता येणार आहेत असं ट्रेलरवरून दिसते. राखणदार ह्या क्षेत्रीय देवतेभोवती हे कथानक फिरते, परंतु दशावताराची सोंग सुद्धा आपल्याला ह्या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे असं ट्रेलरवरून दिसते. कोकणातील गाव, गावातील जंगल, जंगलतोडीला विरोध करणारे गावकरी आणि गावाचं रक्षण करणारा राखणदार म्हणजेच देव. तसेच ट्रेलरमध्ये राखणदाराचे एक कातळ शिल्प आपल्याला दिसते. हा चित्रपट कांतारा चित्रपटाचा रिमेक आहे असं वाटते, परंतु तसं नसून हा चित्रपट उत्कृष्ट दर्जा, उत्कृष्ट अभिनय, उत्कृष्ट स्टारकास्ट, उत्कृष्ट लोकेशन आणि उत्कृष्ट मेकअप ह्यामुळे अजून उठून आलेला आहे. आणि ह्या चित्रपटामध्ये कोकण दर्शनाचा आपल्याला अभूतपूर्व असा अनुभव घेता येणार आहे. ह्या सिनेमामध्ये एक उत्कृष्ट VFX shot आहे, ज्यामध्ये दिलीप प्रभावळकर एका बोटीमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना समोर श्री विष्णूंच्या मत्स्य अवताराचे दर्शन होते. आणि कुतूहलाची गोष्ट म्हणजे मत्स्य अवतारामध्ये स्वतः दिलीप प्रभावळकरच आहेत. आणि VFXचा अजून एक उत्कृष्ट नमुना म्हणजे दिलीप प्रभावळकर एका सीनमध्ये जंगलामध्ये पडलेले आहेत आणि त्यांच्या मागून एक ब्लॅक पॅन्थर येत आहे. हा सीन पाहताना आपल्याला तो अगदी खरा वाटतो आणि आपली उत्सुकता सुद्धा वाढते. तसेच ह्या ट्रेलरमध्ये एक गोष्ट महत्त्वाची दिसून येते, ती म्हणजे प्रत्येक कलाकाराने खूप मेहनत घेतलेली आहे आणि आपले आपले पात्र अगदी छान रंगवलेले आहे.
टेन्शन तो होगा ना.
अरे जंगल अपने बाप का है.
साहेब येताना एकदम खिसकीला खोपडी काय.
नाही, पण मी तुझ्या काहीच कामाचा नाही.
तुझ्यासारखाच माणूस हवाय मला.
तो करताय सगळं.
कोण?
राखणदार.
तो राखणदार तुमच्या डोक्यात आहे, डोक्यात. जंगलात फक्त जनावर असतात. पण एकदा मागे लागलो ना तर सुजवल्याशिवाय थांबत नाही.
अमावस्याच्या रात्री हत्या झाली असा.
तो देव नाहीये गायब व्हायला.
पण तो देवाचा माणूस आहे. तुम्ही जमीन बडवत बसाल आणि तो पंजा मारून निघून जाईल.
तसेच दिलीप प्रभावळकर यांची वेगवेगळे पात्र पाहताना, वेगवेगळ्या छटा पाहताना आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे मेकअप. मेकअप हा अतिशय उत्कृष्ट झालेला आहे. प्रत्येक पात्र त्यामुळे उठून दिसत आहे. पुन्हा एकदा सांगते, मराठी चित्रपटाचा, नाटकाचा वारसा पुढे नेणारे उत्कृष्ट कलाकार एक उत्कृष्ट चित्रपट घेऊन आपल्यासमोर 12 सप्टेंबर 2025 रोजी येत आहेत. मराठी चित्रपटाचा, मराठी कलाकारांचा दर्जा उंचवणारा चित्रपट म्हणून आपण हा चित्रपट नक्कीच सिनेमागृहात जाऊन पाहायला पाहिजे. काय मग आज मी तुम्हाला दिलेला दशावतार चित्रपटाच्या ट्रेलरचा हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. आणि येत्या 12 सप्टेंबर 2025 रोजी हा चित्रपट प्रत्येकाने चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा आणि आपल्या आवडत्या कलाकारांच्या मेहनतीला न्याय द्या. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच माझा इथे फोटो आहे, ह्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन सुद्धा मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.
दशावतार.